नमस्कार, आज आपण गावरान पद्धतीने अंड्याचं कालवण बघणार आहोत. त्यासाठी छोटा दालचिनीचा तुकडा घेतला आहे, दोन तीन लवंगा घेतल्या आहेत, चार पाच काळी मिरी घेतली आहेत, ओलं खोबरं घेतलं आहे मी, तुम्ही सुकंही खोबरं घेऊ शकता. कोथिंबीर घेतली आहे, मला छान धने असणारी कोथिंबीर भेटली आहे. ह्याने रस्स्याला चव खूप छान लागते. एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला आहे, अर्धा इंच आलं घेतलं आहे व दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घेतल्यात. एक बारीक टमॅटो चिरून घेतला आहे व तो टाकला आहे. आता हे सर्व आपण वाटून घेणार आहोत बारीक, अगदी बारीक पेस्ट करायची आहे. कढईत तेल घेतलं आहे, तीन चमचे तेल घेतलं आहे. अंडी उकडून घेतली आहेत. प्रत्येक अंड्याला अशी चाकूने कट्स देऊन घेणार आहे. हे तुम्ही काट्या चमच्याने फोकणे करू शकता. यामुळे जो अंड्याचा रस्सा आहे, मसाला आहे, तो आतपर्यंत अंड्यात जातो, अंड्यालाही चव छान लागते. सर्व अंडी अशा प्रकारे चाकूने कट्स देऊन घेणार आहे व तेलात टाकणार आहेत. थोडीशी परतून घ्यायची आहेत, जास्त करपवायची नाही आहेत. थोडा कलर आला की ती खायलाही अंडी छान लागतात. कलरची मिरची पावडर व अर्धा चमचा हळद टाकले आहे. अंडी व्यवस्थित त्याच्यात परतून घेणार आहे. परतून झाल्यावर काढून घेते व त्याच तेलात वाटलेलं वाटण टाकून घेणार आहे. वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
त्यात एक चमचा कलरची मिरची पावडर, एक चमचा तिखट मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरे पावडर व अर्धा चमचा धने पावडर टाकून घेतले. चवीनुसार मीठ टाकते. मसाला व्यवस्थित पाणी टाकून परतून घेऊया, म्हणजे तो खाली लागणार नाही, करपणार नाही. जेवढा मसाला तुम्ही चांगला व्यवस्थित परतून घ्याल तेवढीच भाजी चवीला छान लागते. मग कच्च्या मसाल्याची चव येत नाही. मसाला भाजतोय तोपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आता यात मी दोन चमचे मटण मसाला टाकला आहे. चिकन मसाला, मटण मसाला जो तुमच्याकडं अवेलेबल असेल तो तुम्ही टाकू शकता. इवन आपला सातारी घाटी मसालाही टाकला तरी चालतो. थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित मसाला परतून घेऊया. आपला मसाला खूप छान परतला गेला आहे, तेल सुटलं आहे. अशा प्रकारे अंड्याचं कालवण तुम्ही नक्की ट्राय करून बघा. भाकरी कुस्करून खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता. अगदी छान आपला मसाला परतला गेला आहे. आता कोथिंबीर टाकून घेणार आहे व अंडी टाकली आहेत. मग तुम्हाला पाहिजे तेवढा तुम्ही रस्सा तो करू शकता. किती पातळ पाहिजे, घट्ट पाहिजे हे तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार ठरवा. उकळी आल्यानंतर थोडासा घट्ट होतो हा रस्सा. आता व्यवस्थित पाच मिनटं उकळून घेऊया आपण. अतिशय चवीला छान असा झटपट होणारा अंड्याचा कालवण तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
आपल्या रश्श्याला उकळी आली आहे. पाच मिनटं उकळून घेऊया. तुम्हाला ही अंड्याच्या रश्श्याची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.